नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनचा सण कधी साजरा केला जाणार आहे, रक्षाबंधनला भावाला ओवाळण्यासाठी किंवा भावाला राखी बांधण्यासाठीचा शुभ मुहूर्त काय आहे, कोणत्या वेळेत राखी बांधू नये, तसेच औक्षणाचे ताट कसे असावे, अशी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असल्याचे मानले जाते. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केला आहे. महाभारत काळातही रक्षाबंधनाचे अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारांवर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन हा सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवत असतो. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी येतो, तर त्यामुळे याला राखी पौर्णिमा तसेच नारळी पौर्णिमा किंवा श्रावणी पौर्णिमा असे देखील म्हणतात. हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात, जे एक महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान श्रीकृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंधन निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले होते. तर तेव्हापासून रक्षाबंधनाची सुरुवात झाली आणि अशी एक कथा होती. तर आता आपण रक्षाबंधनाचा सण कसा साजरा करायचा ते आपण पुढे बघणार आहोत. सर्वात आधी आपण राखी कशी निवडायची ते आपण बघूया. तर राखी निवडताना आपण योग्य ती काळजी घ्यायची आहे. आता मार्केटमध्ये बऱ्याच डिझाईनमध्ये, कलरमध्ये आपल्याला राखी दिसून येतात, तर आपण घेताना योग्य तीच राखी निवडायची आहे. जसं की नैसर्गिक पद्धतीने बनवली गेलेली राखी आपण निवडायची. आता राख्यांमध्ये असे देवी देवतांच्या मूर्ती देखील आपल्याला दिसून येतात, तर तशा राख्या अजिबात घेऊ नये, कारण देवी देवतांच्या मूर्ती असलेल्या राख्या जर आपण घेतल्या, कारण अरे राख्या आपण थोडेच दिवस ते हाताला बांधत असतो आणि हातामध्ये त्या खराबही होतात, तसंच त्या काही दिवसांनी म्हणजे फेकल्या जातात, तर त्यामुळे देवाचा अपमानही होऊ शकतो. तर त्यामुळे अशा देवी देवतांच्या मूर्ती असलेल्या राख्या अजिबात घेऊ नये.
तसेच आपण राख्या कुठेही तुटलेली किंवा फाटलेली नसावी. जर राख्यांमध्ये रुद्राक्ष वगैरे असेल तर तो चालेल, कारण रुद्राक्ष वगैरे हातात घातलेला तो शुभ असतो, चांगला असतो, तर त्यामुळे आपण तशा राख्या घेऊ शकतो. तर अशी आपण राखी निवडताना योग्य ती काळजी घ्यायची आहे. तर रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू होण्याआधी सर्वात आधी आपल्याला ताट तयार करून घ्यायचं आहे. तर एक ताट घ्यायचं किंवा तामण घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला कुंकू, अक्षता, नंतर दिवा घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये तुम्ही 2 लांब वाती आणि तेलाचा दिवा बनवायचा आहे. तर ओवाळताना आपण कधीच फुलवात ठेवायची नाही, तर तेलाचा दिवा आणि त्यामध्ये लांब वाती घालून तो दिवा तयार करायचा. त्यानंतर आपण राखी ठेवायची आहे, तोंड गोड करण्यासाठी मिठाई ठेवायची आहे. नंतर सुपारी आणि एखादं ओवाळण्यासाठी सोन्याची अंगठी वगैरे ठेवायची आहे. तर अशा आपल्याला 5 वस्तू ठेवायच्या आहेत ताटामध्ये आणि ताट तयार करायचं आहे. तर कधीही आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रम सुरू करण्याआधी आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. देवघरातील बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवतेला राखी बांधायची आहे, त्यांची पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्या भावाला आपण राखी बांधायची आहे. तर मग राखी बांधण्याचा विधी सुरू असताना आपल्या भावाचे जे तोंड असतं ते ते पूर्व दिशेला आले पाहिजे, अशा दिशेला भावाला बसवावे. नंतर या पूर्व दिशेला बसल्यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. त्यानंतर भावाने डोक्यावर टोपी घालावी आणि जर टोपी नसेल तर डोक्यावर रुमाल बांधावा किंवा रुमाल ठेवावा. नंतर बहिणीने सर्वप्रथम भावाला तिलक करायचा आहे. तर कुंकू आणि अक्षता मिक्स करून त्याचा तिलक लावावा. तर ती आणि थोड्या अक्षता आपण डोक्यावरही टाकायच्या आहे आणि त्यानंतर भावाला औक्षण करायचं आहे, ओवाळायचं आहे. तर 3 वेळेस ओवाळायचं आहे. औक्षण केल्यानंतर ओवाळल्यानंतर भावाला राखी बांधायची आहे. राखी म्हणजेच रक्षासूत्र बांधायचं आहे. तर राखी बांधताना एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो म्हणजे येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबंधामी रक्षेमा चलमाचल. पुन्हा एकदा सांगते, तेन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबंधामी रक्षेमाचल माचल. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. साहजिक हा मंत्र आपल्याला लक्षात नाही राहणार, तर त्यासाठी आपण एक कागदावर लिहायचा आहे. तर तेव्हा तुम्ही आपण हा मंत्र म्हणायचा आहे, कारण हा मंत्र म्हटल्याने या मंत्राचा जप केल्याने इच्छित फळप्राप्ती होते. तर त्यामुळे आपण हा रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे राखी बांधताना हा मंत्र म्हणायचा आहे. तर रक्षाबंधनाच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी, एकमेकांचं तोंड गोड करायचं आहे आणि भावाने आपल्या बहिणीच्या पाया पडायच्या आहे, बहिणीला वाकून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने बहिणीला जे काही गिफ्ट द्यायची इच्छा असेल तर ते गिफ्ट द्यायचं आहे आणि एकमेकांनी सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण साजरा करायचा आहे.
तर यावर्षी श्रावण पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 वाजेपासून सुरू होणार आहे. ते 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत श्रावण पौर्णिमा तिथी ही समाप्त होणार आहे. आणि उदय तिथीनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनचा सण साजरा करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे 9 ऑगस्टच्या दिवशी तुम्ही तुमच्या भावाला दिवसभरात कधीही राखी बांधू शकतात. पण ज्यांना अगदी शुभ मुहूर्तावर किंवा पौर्णिमा तिथी संपण्याच्या आतच राखी बांधायची असेल तर त्यांनी 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे किंवा पौर्णिमा तिथी संपण्याच्या आतच या वेळेत तुम्ही राखी बांधू शकतात. आणि सकाळचा जो 9 वाजेपासून ते 10:30पर्यंत म्हणजे हा जो 1.5 तास आहे तर तो राहू काळ आहे. फक्त या राहू काळात राखी बांधू नये चुकूनही. तर त्यामुळे तुम्ही हा 1.5 तास सोडून दिवसभरात कधी राखी बांधू शकतात किंवा पौर्णिमा तिथी संपण्याच्या आत राखी बांधू शकतात. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे दरवर्षी आपल्याला भद्रकाळाबद्दल खूप ऐकायला मिळतं किंवा प्रश्न पडतात. तर यावर्षी भद्रकाळाचं कुठलंही संकट नाही किंवा कुठलाही प्रश्न नाही. तर त्यामुळे भद्रकाळाची चिंता न करता तुम्ही दिवसभरात फक्त जो सकाळचा 9 ते 10:30 हा जो राहुकाळ आहे, हा जो 1.5 तास आहे तर तो सोडून तुम्ही राखी बांधू शकतात आणि रक्षाबंधनाचा सण छान पद्धतीने साजरा करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधनाचा सण साजरा कसा करायचा किंवा शुभ मुहूर्त काय आहे तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि न विसरता व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या एक बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याच्यानंतर खाली तुम्हाला व्हिडिओच्या खाली हाईप ऑप्शन दिसेल तर तेही प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.